नमस्कार माय मराठी समूह सख्यांनो, मी क्षितिजा देऊसकर जागतिक कविता दिनानिमित्त एक स्वरचित रचना सादर करीत आहे. अबोल भाव उराशी नजरेने धरून ठेवले, अबोल भाव उराशी नजरेने धरून ठेवले, कंठ येताच दाटून आर्त हाकेत सामावले, कंठ येताच दाटून आर्त हाकेत सामावले. अधर होऊनी हतबल मूग गिळून राहिले, अधर होऊनी हतबल मूग गिळून राहिले, नजरेच्या भाषेने ते सत्य बोलून पाहिले, नजरेच्या भाषेने ते सत्य बोलून पाहिले. नकोच मजला कुणी भावनेत्रांचे जाणले, नकोच मजला कुणी भावनेत्रांचे जाणले, तोच सखा पांडुरंग ज्याने अंतरंग उजळले, तोच सखा पांडुरंग ज्याने अंतरंग उजळले. क्षणात आनंदाश्रूंनी लोचन कवेत घेतले, क्षणात आनंदाश्रूंनी लोचन कवेत घेतले, सुखाच्या दवबिंदूंनी जाणीवेशी नाते जोडले, सुखाच्या दवबिंदूंनी जाणीवेशी नाते जोडले. धन्यवाद.